भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. एकनाथ शिंदेबरोबर युती आम्ही केलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आणि ही युती आम्ही लोकसभा आणि विधानसभाच्या इलेक्शननंतर केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही युती करण्यामागचा उद्देश आहे की आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला सत्तेपर्यंत पोहोचवणं आणि त्या संदर्भामध्ये ही युती झालेली आहे. आणि त्या पद्धतीने शिंदे साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे की कार्यकर्त्यांना आम्ही अत्यंत सन्मानाने वागू आणि सन्मानाने आपल्याला जागा देऊ. आणि त्यामुळं आज प्रचंड मोठ्या संख्येने वेगवेगळ्या गटातटाचे आंबेडकर चळवळीतले मंडळी आज रिपब्लिक सेनेमध्ये जॉईन होत आहेत. आणि आज खास करून रत्नागिरीमध्ये सुद्धा यासाठीच हा मेळावा घेतलेला आहे की अनेक पक्षामधून रिपब्लिक सेनेमध्ये कार्यकर्ते इथे प्रवेश घेणार आहेत, त्यांचा माझ्या हस्ते प्रवेश होणार आहे आणि नव्यानं रत्नागिरीची संपूर्ण नवी टीम या रिपब्लिक सेनेची इथं बांधणीचा आमचा प्रयोग असणार आहे.
एकंदरीत तुम्हाला माहितीच आहे की आता जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे मुंबईला आणि आजचा जो तिसरा आणि चौथा दिवस आहे, या सर्व आंदोलनाकडे किंवा मग जे आरक्षण मागतायत ते याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
हे बघा, आपण एक लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील आंदोलन करतात म्हणून नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा समाजाला आधीच हे जे आरक्षण होतं ते देण्याचं कबूल केलं होतं आणि तशी त्यांनी तरतूदसुद्धा केली होती. दुर्दैवानं त्या काळामध्ये मराठा नेत्यांनी ते घेतलं नाही आणि त्यामुळे आज काही मोजकीच मराठा घराणी ही सत्तेवरती आहेत आणि ती अत्यंत ताकदवान झालेले आहेत. वेगळ्या प्रकारे म्हणजे ते शिक्षण सम्राट आहेत, ते साखर सम्राट आहेत, परंतु मराठवाड्यातला आणि इतर ठिकाणचा जो मराठा आहे त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे आणि त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि बाबासाहेबांनी पण ती भूमिका घेतली होती आणि त्या भूमिकेचा आम्ही म्हणजे बाबासाहेबांनी जे सांगितलं त्याला आम्ही फॉलो करणारी मंडळी आहे.
नाही, पण हे असं जरी असलं तरी कोकण आत्ता जर पाहिलं तुम्ही तर ते जरांगे पाटील तिकडे बसले आहेत, पण कोकणातला एकही नेता त्यांना भेटलेला नाही आहे किंवा मग त्यांची संपर्क साधले नाही. मात्र कोकणातले जे मराठी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुणबी मराठा म्हणून आम्हाला आरक्षणच नको आहे. याच्यावर तुमचं मत काय?
आता याच्यामध्ये बरेच वाद आहेत. काही जणांचं म्हणणं आता तर काही म्हणजे तिकडेच मी ऐकतोय की मराठा ही जातच नाही, कुणब्यांमधले जे लढाऊ लोक त्यांना मराठा म्हटलं जायचं, अशा पद्धतीची आज एक कल्पना आहे. आणि एक लक्षात घ्या, आज जे 52% OBC म्हटलं जातं ते 52% OBC या महाराष्ट्रात असूच कसे शकतात हा माझा प्रश्न आहे. म्हणजे कारण जर 52% OBC असतील आणि 13% SC असतील, 7% ST असतील, तर हे झाले 72% आणि त्यामध्ये 20% जर मुस्लिम असतील तर 92%. मग मराठा समाज गेला कुठं? हा महत्त्वाचा इश्यू आहे. आणि त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये माझं असं म्हणणं आहे की हे जे काही आरक्षण आहे, हे आरक्षण देण्याआधी प्रत्येक म्हणजे जनगणना झाली पाहिजे, जातीवार जनगणना झाली पाहिजे. म्हणजे एक्झॅक्टली कोणाची किती संख्या आहे ही जर कळली तर त्यानुसार त्यांना आरक्षण देता येईल. आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं असेल तर माझं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आपण पाहिलं NTमध्ये अ ब क ड केलेलं आहे, म्हणजे काही वंजारींना 2%, इतरांना अशा पद्धतीने नोमॅडिक टाईपमध्ये केलं आहे, तसंच या OBCमध्ये जर केलं तर हे आपसातले वाद होणार नाहीत. आणि म्हणजे यांचं आरक्षण पळवलं किंवा यांना आरक्षणामध्ये घेतलं असा वाद होणार नाही. त्यांचं पण आरक्षण टिकेल, यांचं पण आरक्षण टिकेल. आणि महाराष्ट्र जो आज एक वेगळ्या पद्धतीच्या वादळाच्या तोंडावर उभा आहे ते मिटू शकेल असं माझं मत आहे.
रिपब्लिकन सेनेचं काय मत आहे याच्यावर की जरांगे पाटील असं म्हणतात की आम्हाला ओबीसीतनंच हवं आरक्षण, याच्यावर रिपब्लिकन सेनेचं अधिकृत मत काय?
आमचं मत आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते एवढंच आमचं मत आहे की याच्यामध्ये वाद नकोत. पहिल्यांदा खऱ्या अर्थानं जातीगणना करून घ्या आणि किती कोणाची संख्या आहे ती पाहून त्या पद्धतीचं आरक्षण द्या. कारण आतापर्यंत OBCची जनगणना महाराष्ट्रामध्ये न झाल्यामुळं एक्झॅक्टली OBCचं किती पर्सेंटेज आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जर असं जर पर्सेंटेज पाहिलं तर माझ्यामध्ये 125% पॉप्युलेशन होतं आहे. हे जर पर्सेंटेज वाईज काढलं तर मग इतर म्हणजे वेगवेगळे समाज अजून म्हणजे कितीतरी समाज याच्यामध्ये दुरावतात, मी आपल्याला मगाशी सांगितलं. त्यामुळे एक्झॅक्टली कोणाची किती लोकसंख्या आहे त्या पद्धतीनं आरक्षण देण्यात यावं आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण देताना OBCमध्ये प्रवर्ग करावे जसं NTमध्ये केलेत आणि त्याच्यामध्ये आरक्षण द्यावं.
एका बाजूला शरद पवारांवर इनडायरेक्टली असा आरोप होत आहे की जरांगेने चालवणारे शरद पवार आहेत आणि आज एका विश्वसनीय सूत्रांकडून अशी माहिती मिळते की आज शरद पवार जरांगे पाटलांना भेटणार आहेत. या शरद पवारांच्या भूमिकेकडे कसे पाहता तुम्ही?
बघा, प्रत्येक राजकीय पक्ष आणि त्याचा नेता जरांगे पाटलांना भेटतो म्हणजे काय त्यांचं त्यांच्याशी साटलोटं असेलच असं नाही. परंतु एखाद्या मराठा समाजाचा हा प्रश्न आहे. आम्ही मराठवाड्यात वगैरे फिरतो, आम्ही त्यांची परिस्थिती पाहिलेली आहे. त्यांना आरक्षण मिळावं या विचाराशी मी सहमत आहे. आता त्याला कोणी पाठिंबा देत आहे, कोणी विरोध करत आहे, तो वेगळा प्रश्न आहे. परंतु हा एकंदरीत प्रश्न हा सामाजिक प्रश्न आहे आणि तो सामाजिकरित्या विचार करून सोडवला पाहिजे, त्याच्यामध्ये राजकारण आणू नये अशा विचाराचा मी आहे. आणि मी स्वतःसुद्धा त्यांना 1-2 दिवसांमध्ये जाऊन भेटणार आहे.
येत्या महानगरपालिकेची निवडणूक आहे मुंबईला आणि त्याच्यामध्ये शिंदेंबरोबर तुम्ही गेलेले आहात, तर रिपब्लिकन सेनेचा त्यात किती वाटा असेल?
आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला 10% वाटा पाहिजे, तुमच्यामध्ये जेवढे काही कुठे ॲडजस्टमेंट होतील त्यामध्ये आम्हाला 10% वाटा द्यावा आणि त्याबद्दलची आमची चर्चा झालेली आहे आणि ते कबूल झालेले आहे.
एकंदरीत मागचा इतिहास पाहता जे आंबेडकर चळवळीतले जे सर्व पक्ष आहेत ते जेव्हा प्रमुख नेते प्रमुख पक्षाबरोबर जातात आणि मग भविष्यामध्ये त्यांची फरफड होते, तशी रिपब्लिकन सेनेची होणार वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही, कारण आतापर्यंत आपल्या बऱ्याच नेत्यांनी काँग्रेसबरोबर गेले आणि काँग्रेसचं मतदान ट्रान्सफर झालं नाही, परंतु इथे शिवसेनेचं मतदान एक म्हणजे रिजिड असतं आणि ते आदेशाबरोबर हुकूम चालतं असं, म्हणजे ज्या पद्धतीने आंबेडकरी मतदान ट्रान्सफर होतं तसं शिवसेनेचं मतदान त्यांच्या नेत्याने सांगितलं ट्रान्सफर होतं, ही आतापर्यंतचा अनुभव आहे आणि त्यामुळं ह्या इलेक्शनमध्ये याचा जरूर फायदा आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना झाल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, रिपब्लिकन सेनेचे प्रमुख चिपळूणमध्ये येत आहेत, ज्यांनी शिंदे गटाशी म्हणजे शिवसेनेशी संधान बांधलेलं आहे किंवा मग युती केलेली आहे, मात्र इथे शिंदे गटाचा एकही माणूस दिसत नाही.
नाही, कारण हा फक्त आणि फक्त रिपब्लिकन सेनेचा, ऐका ना, हा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, आमच्या दोघांचं ठरलेलं आहे की पहिल्यांदा जे काही कार्यकर्त्यांचे मेळावे होतील तिथे तिकडचे आमदार किंवा खासदार किंवा पालकमंत्री उपस्थित राहतील आणि दोन्ही कार्यकर्त्यांचं पहिल्यांदा मनोमिलन होईल स्थानिक लेवलवर, जिल्हा पातळीवर, आणि त्यानंतर मग आमचे दौरे चालू होतील.
नाही, पण नेते जेव्हा येतात.
त्यामुळे आम्ही सध्या कुठेही म्हणजे त्यांना आमचे कार्यकर्ते त्यांच्या दौऱ्यात जात नाही की त्यांचे कार्यकर्ते आमच्या दौऱ्यात येत. धन्यवाद. जय भीम.